ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच एक तीन पाच सात नऊ हे अंक येतात त्या संख्येला पाच सात नऊ अकरा Субтитры त्रेचाळीस त्रे पंचेचाळीस सत्तेचाळीस एकोणपन्नास एकावन्न एक्कावन एकावन्न गा, एक त्रेपन्न पंचावन्न सत्तावन्न एकोणसाठ एकसष्ट त्रेसष्ट पासष्ट सदुसष्ट एकोणसत्तर एकाहत्तर त्र्याहत्तर पंच्याहत्तर सत्याहत्तर एकोणऐंशी एक्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी सत्त्याऐंशी एकोणऐंशी एकोण एकोणनवद एकोण एक्याण्णव त्र्याण्णव पंच्याण्णव सत्त्याण्णव नव्याण्णव आता वाद सगळ्या पुन्हा एकदा एक, एक तीन पाच सात नऊ अकरा तेरा पंधरा सतरा एकोणवीस एकवीस तेवीस पंचवीस सत्तावीस एकोणतीस एकतीस चत्तीस पस्तीस सदतीस एकोणचाळीस एक्केचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीस एकोणपन्नास एक्कावन्न एक्कावन्न त्रेपन्न पंचावन्न सत्तावन्न एकोणसाठ एकसष्ट त्रेसष्ट पासष्ट सदुसष्ट एकोणसत्तर एकाहत्तर त्र्याहत्तर पंच्या

एकोणचाळीस एक्केचाळीस त्रे पस... त्रेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीस एकोणपन्नास एक्कावन त्रेपन्न पंचावन्न सत्तावन्न एकोणसाठ

एक्क्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी सत्त्याऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद एक्क्याण्णव त्र्याण्णव पंच्याण्णव सत्त्याण्णव एक सत्त्याण्णव नव्याण्णव